Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड news channel.
सह्याद्री college of pharmacy, Methwade या महाविद्यालयात फार्मसी अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या आणि प्राध्यापकांच्या वैयक्तिक विकासाबरोबरच त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देऊन त्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी विविध उपक्रम महाविद्यालयात राबवले जातात. त्याचाच भाग म्हणून सह्याद्री फार्मसी महाविद्यालय बी फार्मसी आणि डी फार्मसी अंतिम वर्षाच्या इच्छुक सत्तेचाळीस विद्यार्थिनींच्या सात दिवसाच्या महिला सक्षमीकरणासाठी रोजगार क्षमता आणि कौशल्य विकास या कार्यशाळेचं आयोजन महाविद्यालयात करण्यात आलं होतं. त्यास विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन प्रमुख पाहुणे शिल्पा खुने, तज्ज्ञ प्रशिक्षिका, नांदी फाउंडेशन पुणे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दिलीप कुमार इंगवले, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोज कुमार पाटील, प्राध्यापक एस एस काळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने झाले. ही कार्यशाळा महिंद्रा प्राईड क्लासरूम अंतर्गत नांदी फाउंडेशन पुणे या संस्थेच्या तज्ज्ञ प्रशिक्षिका सौ शिल्पा खुने यांनी घेतले. या सात दिवसाच्या प्रशिक्षण कार्यशाळेत विविध उद्योग समूह आणि कंपन्यांमध्ये नोकरीला सामोरं जाताना येणाऱ्या अडचणी आणि त्यास कशा रीतीने सामोरं जावं, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाबरोबर मुलाखत कौशल्य, इंग्रजी भाषेचा प्रभावी वापर, प्लेसमेंट स्किल, गटचर्चा, व्यावहारिक नीतिशास्त्र, मौलिक कौशल्य, प्रभावी सामाजिक माध्यमांद्वारे स्वतः सादर करायचे कौशल्य, व्यवसाय शिष्टाचार, मुलाखतीचे प्रकार आणि कौशल्य, वैद्यकीय ज्ञान आणि निर्णय समर्थन प्रणाली, फार्माकोर क्षेत्राचा परिचय या विषयावर सविस्तर मार्गदर्शन प्रात्यक्षिकासह उपस्थित विद्यार्थिनींना मॅडमनी दिले. सहभागी विद्यार्थिनींना उपस्थिती प्रमाणपत्राचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी शिबिराचे मुख्य समन्वयक प्राध्यापक S S Kale, doctor S A Mali, प्राध्यापक ए आर पवार यांचं योगदान लाभलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.